ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः. समुद्रसपाटीपासून साडेतीन हजार मीटर उंच असलेल्या गगनस्पर्शी गगनगडावर महाराजांची हठयोगयुक्त कठोर तपसाधना दिनरात्र चालू होती. अधूनमधून गडाच्या पायथ्याशी असलेल्या गावातून काही धनगर मंडळी आपल्या शेळ्या मेंढ्या चरवण्यासाठी गगनगडाच्या जंगलात येऊन जात असत. एका खडकावर बसलेले, संपूर्ण अंगाला भस्म लावलेले, संपूर्ण समाधी अवस्थेत स्थिर राहून अमृतानंदाचा स्वाद चाखत महाराजांची तपश्चर्या चालली होती. अनेक दिवस रात दिवस दिवस रात्र महाराज एकाच जागी ध्यानस्थ बसून असल्याचे त्यांच्या कृश कुडीवरून प्रत्ययास येत होते. एक माऊली जी जातीने धार्ग धनगर असलेली नेहमी आपल्या शेळ्या मेंढ्या घेऊन गडावरील जंगलात येत असे. एक साधू संपूर्ण अंगाला भस्म फासलेले दररोज एकाच ठिकाणी स्थिर बसलेले तिच्या दृष्टीस पडत असत. त्या माऊलीने विचार केला, हा बाबा नेत्र बंद करून स्थिर अवस्थेत एकाच जागे एकाच जागी बसलेला असतो. शरीराचे हलणे चालणे नाही, बोलणे नाही आणि एका जागेवरून उठणे नाही. मग हा बाबा काय खात असेल? या बाबांनी जर काय खाल्ले पिल्ले नाही तर हा बाबा जगणार कसा? असा मातृभाव तिच्या मनात निर्माण झाला. महाराज कोण आहेत हे तिला माहीत नव्हते. महाराजांना ती ओळखत देखील नव्हती. तरी देखील हा बाबा जगावा असे तिच्या मातृहृदयात सतत वाटत होते. ती आपल्या पदराने महाराजांच्या अंगावरील भस्म पुसू लागली. तिने बांबूची एक पोकळ नळी घेतली आणि शेळीचे दूध काढून नळीद्वारे महाराजांच्या मुखात दूध ओतू लागली. परंतु महाराज ध्यानस्थ व समाधी अवस्थेत असल्यामुळे दूध त्यांच्या पोटात जाण्याऐवजी घरंगळत छातीवरून पोटावर जाई. बाबांच्या अंगावर सांडलेले दूध ती माऊली आपल्या पदराने पुसून काढी. या बाबांच्या पोटात काही गेले नाही तर हा उप हा बाबा उपाशी राहणार अशी मनाला खंत घेऊन शेळ्या मेंढ्यांसह ती माऊली सायंकाळी आपल्या घरी परत जाई. दुसऱ्या दिवशी शेळ्या मेंढ्या घेऊन ती माऊली आल्यावर तोच प्रकार. बाबांच्या संपूर्ण अंगाला भस्म फासलेले असून बाबा समाधी अवस्थेत होऊन त्याच खडकावर बसलेले. पुन्हा ती माऊली आपल्या पदराने महाराजांच्या अंगावरील भस्म पुसून काढी व शेळीचे दूध काढून बांबूच्या पोकळ नळीद्वारे महाराजांच्या मुखात ओतण्याचा प्रयत्न करी. पुन्हा ते दूध महाराजांच्या छातीवर घरंगळत येई. पुन्हा ती आपल्या पदराने महाराजांच्या अंगावर सांडलेले दूध पुसून काढी. या माऊलीची मातृयुक्त भावनेने केलेली सेवा महाराजांच्या चरणात रुजू होत होती. श्री महाराजांचे नेत्र जरी बंद असले तरी महाराज अंतर्चक्षुद्वारे तिची करुणामय सेवा निहाळीत होते. आणि काय आश्चर्य!
करुणाकर गगनगिरी नाथांची काय लीला! जातीने धनगर असलेल्या त्या माऊलीच्या अंगावरील पांढरे कोड होते. एक दिवस तिच्या लक्षात आले की आपल्या अंगावरील सर्व पांढरे कोड नाहीसे झाले आहेत. तिने साधूंची लीला ओळखली आणि तिच्या मुखातून उद्गार निघाले, बाबा, मी रोज तुमच्या अंगावरील भस्म पुसून टाकत होते आणि तुम्ही दररोज माझ्या अंगावरील कोडाचा एक डाग नाहीसा करीत होतात. बाबा, आपण धन्य आहात. त्या माऊलीने जाणले हे बाबा साधारण मानव नसून साक्षात भगवंत आहेत. जे अर्चिती भस्म भाळी, तया भय नसे वेळ काळी, सांगे शिवचंद्रमौळी महिमा असा भस्माचा. ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः.